ठाकरे गटाचे आमदार Bhaskar Jadhav यांनी निलेश राणे आणि भाजपवर गंभीर आरोप केलेत. पोलिसांनी त्यांचं काम केलं असतं तर कालचा संघर्ष टळला असता असा आरोप Bhaskar Jadhav यांनी केलाय. निलेश राणेंनी व्यासपीठावरून मला मारण्याची धमकी दिली. हे व्यासपीठ भाजपचं होतं, त्यामुळेच विरोधक म्हणून मला भाजपला संपवायचं आहे का असा प्रश्नही Bhaskar Jadhav यांनी विचारलाय.
की काही झालं तरी मी भास्कर जाधवला लवकरच संपवून टाकणार. त्याच्यामध्ये असंही त्यांनी म्हटलंय की Bhaskar Jadhav जिथे जातील तिथे सभा घेतील तिथे मी सभा घेईन, पण सभा घ्यायला तो पुढे शिल्लक राहिला तर ना, अशी ही भाषा वापरली. याचा अर्थ जे आम्ही पोलिसांना पूर्वी पत्र दिलेलं आहे की मला खुनाच्या धमक्या येत आहेत, त्यांनी आज सरळ सरळ ते मान्य केलेलं आहे की मी भास्कर जाधवचा लवकरच खून करणार, हे त्यांनी मान्य केलेलं आहे. हे देवेंद्र फडणवीसांना मान्य आहे का? हे गृह खात्याला मान्य आहे का? अरे धरपकड माझ्या लोकांची कसली करताय?